अवजड वाहनाच्या धडकेत एका शाळकरी मुलाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना अहमदनगर शहरात घडली आहे. अहमदनगर शहरातील नगर कल्याण रोडवरील हॅपी थॉट्स परिसर समतानगर येथील विद्यार्थी अथर्व वेताळ हा सातवीत रेसिडेन्शियल हायस्कूलमध्ये शिक्षण घेत होता. नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर तो घरी येत असताना बालिकाश्रम रोडवर सूर्योदय कॉलनीत सायकलला अवजड वाहनाची धडक बसली आणि झालेल्या अपघातात अथर्व वेताळ याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कल्याण रोड परिसरातील शिक्षक, नागरिक मोठ्या संख्येनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते. तर अथर्व वेताळ याचे आईवडील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदा, तालुका कर्जत येथे शिक्षक आहेत. या घटनेनं कल्याण रोड परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान कल्याण रोड परिसरातील पारुनाथ ढोकळे यांनी दिल्लीगेट परिसर, सिद्धिबाग परिसर, नेप्ती नाका येथे वाहतूक पोलिसांची कायम नेमणूक होणं गरजेचं आहे. तसेच शहरात अवजड वाहतुकीला बंदी असताना ही अवजड वाहनं शहरात येतात कशी याचीही पोलिसांनी चौकशी करावी, जेणेकरून पुढील अनर्थ टळतील अशी मागणी ढोकळे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.